गुडघेदुखीने त्रस्त आहात? सगळे प्रकारचे इलाज करून झालेत, गोळ्या औषधी घेऊन झाल्या, पट्टे वापरून बघितले, नाना प्रकारचे पट्टे वापरून बघितले, अगदी महागातले पट्टे वापरून बघितलेत. जिना चढायला त्रास होतोय, हात टेकल्याशिवाय उठता येत नाही, मांडी घालणं दुरापस्त झालंय, अगदी चार पावलं चालणं, थोडंसं बाजूच्या घरापर्यंत जाणं अवघड होत चाललंय. हे सगळे गुडघेदुखीचे तीव्र स्वरूपातली लक्षणं आहेत. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सारंग सुभाष देवरे गेली 20 वर्ष संभाजीनगरमध्ये रुग्णसेवा करत आहे. गेली 11 वर्ष सेंच्युरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून मी रुग्णसेवा करत आहे. इथे आम्ही सर्व प्रकारचे अस्थिभंग, अस्थिव्यंग, अस्थिरोग, जेवढे प्रकारचे सब स्पेशालिटीज ऑर्थोपेडिक्सचे तुम्हाला माहिती असतील, त्यातलं उच्च कोटीची सेवा आम्ही इथं देत आहोत. इथं आम्ही एक टीम आहे आमची ऑर्थोपेडिक सर्जनची. ट्रॉमा सर्जन वेगळे आहेत, आर्थ्रोस्कोपिस्ट आहेत, जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन आहेत आणि स्पाईन सर्जन आहेत. All together we are catering to all the subspecialties of orthopedics with a good number of consistent number of over 100 orthopedic surgeries over a period of last 10 years. साधारण लक्षणं तुम्हाला किमान 4 ते 5 वर्षापूर्वी सुरू झाली होती, ज्यावेळी जिना चढ उतर करताना गुडघे दुखायला लागले होते. त्रास सहन करून का असेना पण तुम्ही चालत होते. कालांतराने ती चालण्याची क्षमता कमी कमी होत चालली, गुडघे सुजायला लागले, गुडघ्यात पाणी झालं, प्रसंगी सुई टोचून पाणी काढून घेतलं, गुडघ्यात नाना प्रकारचे इंजेक्शन घेऊन झाली. त्यातली काही चांगली असतात, काही तेवढीशी चांगली नसतात, काही धोकादायक पण असतात. ते कुठल्या पद्धतीने घेतली जातात त्यांची सुद्धा एक वेगळी कला असते, त्याची एक शिस्त आणि पद्धत असते. असो, जर सर्वसाधारणपणे KL grade 4 नी ह्या स्टेजपर्यंत जर आपले गुडघे पोहोचलेले आहेत तर तुम्हाला गुडघ्याच्या सर्जरीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय ॲलोपॅथी शास्त्रामध्ये आम्ही तुम्हाला सांगू शकणार नाही. एक रफली साधारणपणे हा पर्याय निवडण्यापूर्वी आम्ही सहसा पेशंटला खरं सांगतो की तुम्ही अजून जेवढ्या वेगळे वेगळे वैद्यकीय शास्त्र आहेत, होमिओपॅथी झालं, आयुर्वेद झालं, युनानी झालं किंवा अजून इतर अजून जे काही असतील, तुम्ही ते सगळे प्रकार करून बघा, जेणेकरून गुडघ्याला नुकसान होणार नाही एवढंच मात्र ते प्रकार करून बघा. त्या शास्त्रांचा माझा अभ्यास नसल्यामुळे मी ते खंडित करू शकणार नाही. पण एकदा का तुम्ही KL grade 4 या स्टेजला तुमचे गुडघे पोहोचलेत की मग तुम्हाला सर्वसाधारणपणे सगळे अस्थिरोग तज्ञ गुडघा बदलून घेणे, गुडघ्याच्या वाट्या बदलणे किंवा रिसर्फेसिंग करणे हा जो आपण शब्द वापरतो, हे एकाच ऑपरेशनचे, एकाच सर्जरीचे वेगळे वेगळे नावं आहेत. आज मी तुम्हाला टोटल नी रिप्लेसमेंट बद्दल बोलणार आहे. टोटल नी रिप्लेसमेंटमध्ये बेसिकली जिथं आपण गुडघ्याच्या घासणारा जो पदर असतो तो पदर आपण रिसर्फेस करून तेवढा बदलून त्याला पूर्ववत मेटल्सच्या फ्रेम्स टाकून किंवा मेटलचे काही पार्ट्स टाकून आपण तो गुळगुळीत करायचा प्रयत्न करतो. त्याला आपण रिसर्फेसिंग व्यतिरिक्त एक साधारणपणे स्पेसरही वापरतो. हा अर्धा गुडघा असू शकतो, पूर्ण गुडघा असू शकतो किंवा वेगवेगळे कंपोनंट्स असतात, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये दाखवेल. हा तो प्रकार असतो. सर्जरी करायची तर आहे, घरचे तयार आहेत, पण माझीच हिंमत होत नाही. मी यांचं ऐकलं तसं झालं, त्यांचं ऐकलं तसं झालं.
निश्चितच कुणा ना कुणाचं तरी कुठेतरी तसं झालेलं असतं, म्हणून आपल्या कानापर्यंत ते ऐकलेलं असतो. बरे झालेला रुग्ण 100 लोकांना हे जाऊन सांगत नाही की माझं खूप छान झालं. निश्चित एक अडचणीत आलेला रुग्ण मात्र निश्चित 100 लोकांना सांगतो की मला अशी अशी अडचण आली. त्यामुळे तुम्ही जे ऐकलेलं आहे तसं निश्चित कुठे ना कुठे झालेलं असतं, पण त्याच्यात तितक्याच जास्त पटीने, कितीतरी अनेक पटीने चांगले झालेले सुद्धा रुग्ण असतात. एक सर्वसाधारणपणे 95 ते 98% रुग्ण सरळ सरळ मार्गाने सरळ होतात, त्यांना कसल्याही प्रकारची अडचणी येत नाही. पण 2 ते 3% रुग्ण असे असतात ज्यांना निश्चितच काही ना काही अडचणी येतात. आपण जो ब्रॉड सेन्समध्ये जे सहजासहजी चांगले होणारे रुग्ण आहेत आपण त्याबद्दल चर्चा करूया. गुडघा बदलण्यासाठी जे आता नवीन पद्धती उपलब्ध आहेत, जे नवीन शास्त्र प्रगत झालेलं आहे, जे नवीन मेटल आलेले आहेत, जे नवीन इम्प्लांट्स आलेले आहेत, त्यात हायफ्लेक्स नी आहेत. मी जे तुम्हाला सजेस्ट करणार आहे ते बेसिकली आपल्याला हायफ्लेक्स नी आपण करायचं आहे, जेणेकरून रुग्णांनी सहज मांडी घालून बसता येईल अशी मी त्यांना शाश्वती देतो. किंबहुना आम्ही शाश्वती याकरता देऊ शकतो कारण आतापर्यंत केलेले सगळे तसे बसता आहेत, पण एका हाताने टाळी वाजत नाही. आम्ही किती सुंदर ऑपरेशन केलं, आपण सर्वसाधारणपणे सगळं व्यवस्थित केलं, पण जर त्याच्यात आपण पुरेशा प्रमाणात फिजिओथेरपी किंवा पुरेशा व्यायामाला जर आपण महत्त्व नाही दिलं किंवा व्यायाम कमी केले तर अशा परिस्थितीत आपल्याला अपेक्षेकृत रिझल्ट येत नाही आणि त्या ठिकाणी थोडासा कुठेतरी पेशंट नाराजीचा विषय असतो. पण ह्या जर गोष्टी आपण अगोदर समजून घेतल्या, सांगितलेले सूचना पाळल्या, दाखवलेले व्यायाम केले, दिलेल्या टीमने सजेस्ट केल्याप्रमाणे जर तुम्ही थेरपी वगैरे सगळी करून घेतली तर निश्चितच तुम्हाला मांडी घालून बसण्यापेक्षा कोणी रोखू शकत नाही. आमचे असंख्य रुग्ण खाली जमिनीवर मांडी घालून बसतात, जेवायला बसतात, देवाला बसतात, कीर्तनाला बसतात. अगदी 9 इंचाच्या स्टूलवर बसून काही काही लोक दूध वगैरे सुद्धा काढतात, गाई म्हशी धुतात, घर भांडी करतात. हे एक नाही अनेक उदाहरणं देखील मी तुम्हाला देऊ शकतो. त्यामुळे मी आज तुम्हाला सर्वांना हे सांगू शकतो की जर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांनी गुडघ्याची सर्जरी किंवा नी रिप्लेसमेंट सजेस्ट केलेलं असेल तर थोडं मन घट्ट करा, खंबीर करा, निश्चिंत राहा. आजकालचे जे नवीन इम्प्लांट्स आहेत, प्राप्त परिस्थितीमध्ये जे आपल्याला रोबोट मदतीला उपलब्ध आहे, अशा परिस्थितीत चांगल्या रोबोटने चांगला इम्प्लांट जर करून घेतला चांगल्या सर्जनच्या हातून तर 100% तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. गेली अनेक वर्ष 20,000 पेक्षा अधिक अस्थिरोगशास्त्रातल्या वेगवेगळ्या शस्त्रक्रिया झाल्यानंतर आज एक सर्वसाधारणपणे जो काही एक्सपिरियन्स जमा झालेला आहे किंवा जे काही अनुभव समृद्धता आलेली आहे त्याच्यातनं मी माझ्या माजी रुग्ण, भावी रुग्ण किंवा सध्याचं ऑर्थोपेडिक व्याधी असलेले जे काही समाजातले लोक आहेत त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती व्हावी, माझ्या अनुभवाचा त्यांना फायदा व्हावा, जेणेकरून सर्वसाधारणपणे त्यांना योग्य ठिकाणी योग्य वेळी अचूक वेळेस काळजी घेता येतील आणि योग्य ठिकाणी पोहोचता येईल. त्यासाठी आपण ही एक साधारणपणे व्हिडिओची सिरीज सुरू करत आहोत. कृपया इथून पुढे आवर्जून बघा, जेणेकरून तुम्हाला मधली माहिती तुमच्याकडनं मिस किंवा स्किप होणार नाही.